श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निघालेली पालखी रविवार दिनांक एक जुलै रोजी लोणारवाडी येथे मुक्कामी होती. तेथील पाहुणचार घेऊन सोमवार दिनांक दोन जुलै रोजी सकाळी या पालखीचे सिन्नर शहरात आगमन झाले. सिन्नरकर देखील अतिशय भक्तिभावात पालखीच्या स्वागतासाठी सज्ज झाले होते. ठिकठिकाणी पालखीचे भव्य दिव्य स्वागतही करण्यात आले. सोमवार दिनांक दोन जुलै रोजी पालखीचे प्रस्थान सिन्नर शहराकडे झाले. सिन्नर शहरात सिन्नर शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष शैलेश नाईक, हरिभक्त पारायण त्र्यंबकबाबा भगत तसेच समस्त नगरसेवक व नगरसेविका यांच्या हस्ते गावठा भागातील मारुती मंदिराजवळ पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. पालखी आगमनाने शहर परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला.
निवृत्तीनाथांची पालखी आज आपल्या सिन्नर शहरातून पंढरपूर वारीसाठी निघालेली आहे. हजारो वारकरी बांधव भगिनी आज या वारीमध्ये सहभागी झालेले आहे आणि सालाबादप्रमाणे अतिशय उत्साहामध्ये सर्व सिन्नरकर या ठिकाणी स्वागतासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. आज सिन्नर तालुक्यातील देखील अनेक शेतकरी बांधव, शहरातील अनेक नागरिक या वारीमध्ये सहभागी होणार आहे. पंढरपूरला जाताना ही वारी अतिशय समाधानाची आणि सुखाची हो हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि पंढरपूरला जाताना या सगळ्या भाविकांनी आपल्या भागाला, परिसराला, बळीराजाला चांगला पाऊस पडावा व सगळे शेतकरी सर्व सुखाने आणि समाधानाने नांदावे अशीच प्रार्थना या निमित्ताने करतो.
मध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आज पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे. त्याबद्दल सिन्नर शहरामध्ये आलेले सर्व भाविकांचं मी सिन्नरच्या वतीने स्वागत करतो. तसेच या पंढरपूरच्या राजाला विनंती करतो की या सर्व शेतकऱ्यांचं की जी पावसाची ओढ लागली ते लवकरात लवकर चालू व्हावा आणि सर्व शेतकरी वर्ग सुखसमृद्धाने वागावा ही देवाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
वारी हे वारकऱ्यांचे कर्तव्य आहे, ते चुकून कसे चालेल? वारी म्हणजे पुण्यकर्म. वारी हाच वारकऱ्यांचा धर्म आहे. जो आनंद योगीला समाधीचा, तोच आनंद एका वारकऱ्याला भजनाचा असतो.